ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. 5 महिलांशी लग्न करून त्यांची फसवणूक करणाऱ्या एका लखोबा लोखंडेला रसायनी पोलिसांनी नुकतेच अटक केले होते. गुरुवारी त्याला न्यायालयात हजर केले असता त्याची जामिनावर सुटका करण्यात आली. शांतीलाल खरात राहणार रसायनी असे आरोपीचे नाव आहे. तो रिअल इस्टेट क्षेत्रात असून त्याने लग्नाच्या वेबसाईटवर लग्नासाठी नोंदणी केली आहे. फिर्यादी महिलेस त्याने या ॲपद्वारे लग्नासाठी मागणी घातली. विधूर असून 2 मुली असून जीवनसाथी पाहिजे असे सांगून त्याने इतर माहिती लपवून मंगल कार्यालय रिस येथे लग्न केले. लग्नानंतर काही दिवसात छळ सुरू केल्याने त्याच्याबाबत तक्रार देण्यात आली. न्यायालयात अटकपूर्व जामिनासाठी तो प्रयत्न करत होता. रसायनी पोलीस ठाण्याचे वपोनी संजय बांगर यांना आरोपी नेरळमध्ये लपून बसल्याची माहिती मिळाली. त्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी आरोपीला 12 फेब्रुवारी रोजी अटक केली. आरोपीला 3 दिवस पोलीस कोठडी देण्यात आली. 15 फेब्रुवारी रोजी न्यायालयात त्याला जामीन मंजूर झाला आहे. आरोपीने 5 महिलांशी लग्न करून त्यांची फसवणूक केली आहे. यातील पहिल्या लग्नाच्या पत्नीचा मृत्यू झाला आहे.